It's Hindawi! I'm मला असं वाटेल की सामान्य जनता जेवढी माझ्या मागे पूर्वक्कने उभी राहत होती तेवढंच मी एक अजून नमूद करेल की अनेक अदृश्य शक्ती पण माझ्या मागे होत्या की आम्हाला सत्य आणि असत्य कळतं आम्हाला चांगल्यातलं आणि वाईटाबद्दल कळतं का आमचे काही बंधन आहे मी कधी कोणाला बाजबरी केली नाही ज्यांनी ज्याच्या ज्याच्या इच्छेने मदत केली त्या सर्वांचे मनापासून मी आला जर काही कमवलं असेल तर सगळ्या अर्थाने तुमचा विश्वास कमवला आहे भविष्याच्या पाच वर्षामध्ये हो या विश्वासाला किंचितही तडा झाला नाही ही माझी जबाबदारी आता पुढे करतात पुरस्ट एकदा आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांना मनापासून आभार द्यायचे माने विशेष करून आमचे सर्वोच्च नेते आदरणीय देवेंद्रजी ने फडणवीस साहेब असतील की ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांनी माझ्या मागे पाठबळ दिला आणि ज्यांनी माझ्या मागे फाप जाऊन ठेवले त्यातून लढ मी तुझ्या पाठीशी आहे असे सर्व नेते असतील जेव्हा सर्व सोडून गेले तेव्हा अनेक असंख्य हात पुढे आले अनेक नेत्यांनी पुढं काय होईल याची पर्वा न करता माझ्याबरोबर येण्याचा त्यांनी धाडस केलं कारण खऱ्या अर्थाने पुढे कुठे सर्व नेत्यांचे मनापासून आभार मी सांगतो या प्रक्रियेमध्ये या तीन आठवड्याच्या प्रक्रियेमध्ये जो त्या सामान्य चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे तो मी कधीच काढू शकत नाही कुठली सभा घेऊ शकत नाही पण प्रेमापोटी आपण सर्व इथं उपस्थित झाला त्याबद्दल शब्दही तोडके पडतील पण मला काल परवा एका ज्येष्ठ माणसाने सांगितलं ते मी आज इथं नमूद करू इच्छितो डंडे बदल जाते मगर झंड आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांप्रेमी बरेचशे एकदा नतमस्तक होतो आणि परतशा मुलापासून आपण कामाला लागू जेव्हा जेव्हा सर्व नेते ठरवतील तेव्हा परतशे एकदा ही विजयी मिरवणूक काढली नाही माझे दोन मजेत सांभवतो